Walmik कराडच्या एन्काउंटरची मला सुपारी होती, निलंबित पोलीस अधिकारी कासले यांना हा दावा केलेला आहे. फेसबुकवर व्हिडिओ पोस्ट करत Ranjeet Kasale यांनी हा दावा केलेला आहे. राज्यातील अनेक एन्काउंटर बोगस असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Ranjeet Kasale यांनी व्हिडिओ फेसबुकवर पोस्ट केलेला आहे आणि त्यावर त्यांनी हा खळबळजनक दावा केलेला आहे आणि त्यामुळे आता बीडमध्ये खळबळ उडालेली आहे. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची मला सुपारी आली होती असा धक्कादायक गौप्यस्फोट निलंबित पोलीस उपनिरीक्षक Ranjeet Kasale यांनी केलेला आहे. Ranjeet Kasale यांनी फेसबुकवर त्या संदर्भातला एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. राज्यातील झालेली अनेक एन्काउंटर्स ही बोगस आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्या संदर्भातला त्यांनी पाढा सुद्धा वाचून दाखवलाय.
तर मित्रांनो, एन्काउंटर कसा केला जातो, बोगस एन्काउंटर, ते मी पहिले सांगतो. ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही, पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहेत. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना, ते भुकतील माझ्या अंगावर. तर मी काय तो मोठेपणा सोडत नाही.
तर Ranjeet Kasale नेमके कोण आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Ranjeet Kasale सायबर सेलचा निलंबित पोलीस उपनिरीक्षक आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे. ज्ञानेश्वर, कासले यांनी एक दावा केलेला आहे, त्या संदर्भातला व्हिडिओ पोस्ट झालेला आहे आणि आपल्याला एन्काउंटर करण्याची वाल्मिक कराडचा त्या संदर्भातला त्यांनी एक खुलासा केलेला आहे. काय अपडेट्स आहेत?
Ranjeet Kasale हे बीड पोलिसांच्या सायबर विभागात पी एस आय म्हणून कार्यरत आणि त्यांनी एक वादग्रस्त व्हिडिओ खरं तर त्यांच्या एफ बी अकाउंटवर पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओने मोठी खळबळ उडाली. त्या व्हिडिओत त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची पोलिसांकडून सुपारी देण्यात आली होती, मात्र त्यांनी ती स्वीकारली नाही अशा अर्थाचा तो व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. कासले हे सध्या निलंबित आहेत. ते एका प्रकरणामध्ये त्यांनी आर्थिक गैरव्यवहार केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवत त्यांना निलंबित केलं आहे. मात्र त्यांनी यापूर्वी देखील अनेक वादग्रस्त व्हिडिओ केलेले होते आणि त्या व्हिडिओच्या अनुषंगाने देखील त्यांच्यावर कारवाई झालेली असावी अशी एक आपल्याकडे माहिती मिळते. कासले वीस मार्चला सव्वीस मार्चला त्यांच्यावर निलंबन केलेलं आहे. कासले हे खरं तर बीड पोलीस विभागातले एक वादग्रस्त अधिकारी म्हणून ते सर्वत्र प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी या प्रकरणातला संतोष देशमुख खून प्रकरणात Walmik Karad संदर्भात जो व्हिडिओ केलेला तो सध्या खूप वादग्रस्त होतोय. त्यांच्यावर जी चौकशी सुरू आहे ती एका वेगळ्या प्रकरणात चौकशी सुरू आहे. मात्र हा व्हिडिओ आल्यानंतर आता पोलीस देखील अलर्ट मोडवर झालेले आहेत. पोलीस अधीक्षक कावत हे सुद्धा या प्रकरणात देखील त्यांच्यावर कारवाई करणार आहेत असं आपल्याला समजतंय. आज दुपारनंतर कासले बीडच्या पोलीस अधीक्षकांना भेटणार आहेत आणि त्या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा होती आणि कासले यांच्यावर या संदर्भात काही कारवाई होती का किंवा कासले यांनी जो व्हिडिओ केलेला आहे त्या अनुषंगाने पोलीस काय चौकशी करतात का हे पाहावं लागणार आहे.
धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय Ranjeet Kasale यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे फेसबुकवर आणि त्याद्वारे त्यांनी मोठा गौप्यस्फोट केलेला आहे आणि त्यामुळे बीडमध्ये खळबळ उडालेली आहे. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची सुपारी मला देण्यात आलेली होती असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्याचबरोबर राज्यामधले अनेक एन्काउंटर्स हे बनावट आहेत, ते कसे केले जातात या संदर्भातला पाढा सुद्धा त्यांनी या व्हिडिओमध्ये वाचलेला आहे.
Zee twenty-four Taas.